आहे. जे जे सगळे शिवसैनिक आहेत, शिवसेना प्रेमी आहेत, त्यांनी सुद्धा कद्रूपणा केला नाही. महाविकास आघाडीचा खासदार म्हणून तुम्ही निवडून दिलात, त्याच्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतोय. पण हा विजय सोपा नव्हता. मध्ये तर असं वाटलं होतं की ज्या वेळेला रश्मितांचा अर्ज जात प्रमाणपत्र होय ना अवैध ठरवलं, म्हटलं आता काय करायचं, उमेदवार कोण? सुनील म्हणाले साहेब काळजी करू नका, रश्मिताई नाही तर दादा आहे आपला, बर्वे दादा आहे, निवडून येणार. निवडून आले. आणि काल आता निकाल आला की तो जो प्रमाणपत्र अवैध ठरवण्याचा निर्णय होता तो अयोग्य होता, तो निर्णयच अवैध होता. मग आता गुन्हेगार कोण? गुन्हेगार कोण? जे प्रमाणपत्र आम्ही घेतो, आमचे उमेदवार प्रमाणपत्र घेतात, ते काय किराणा मालाच्या दुकानातून घेतात की चणेवाल्याकडनं घेतात? की चण्याचे पुडी बांधताना गेल्यानंतर अरे भैया कुछ कागज है क्या तुम्हारे पास, हमको ना एक ऐसा सर्टिफिकेट चाहिए, असं काय रस्त्यावरून घेतो की काय आम्ही? माझं तर मत आहे ज्यांनी हा अवैध ठरवला त्या लोकांवरती आता गुन्हा दाखल करून त्यांना सुद्धा तुरुंगात टाकलं पाहिजे, तर मी म्हणेन या देशात लोकशाही आहे. काय थट्टा चालवले? जनतेचा अनादर म्हणजे किती करायचा? आणि एवढ्या पुरता थांबला नाही, ही लोकसभेची निवडणूक होती. काल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, शिवरायाच्या आशीर्वादाने मुंबई युनिव्हर्सिटीच्या सिनेटच्या दहाच्या दहा जागा आपल्या युवा सेनेने जिंकल्या, दहाच्या दहा, सगळे पदवीधर आणि सुशिक्षित मतदार. त्याच्यामध्ये सुद्धा आड आडकाठी घातली होती. दोन वर्ष निवडणूक हे पुढे ढकलत होते, दोन वर्ष सिनेटची निवडणूक. म्हणजे आता आपण विजयोत्सव सुरू साजरा केल्यानंतर काही जे म्हणतात जणू काही ही निवडणूक देशाचा पंतप्रधान ठरवणारी होती. होय होतीच, कारण ज्यांनी मतदान केलं ते सुशिक्षित समजदार या देशाचे लोकशाही मानणारे नागरिक आहेत. आणि संजय राऊत, तुम्ही जे काल सांगितलं की त्या निवडणुकीमध्ये सिनेटच्या ईव्हीएम नव्हतं म्हणून सगळ्याच्या सगळे यांचं काय अभाविप बिप काय आहेत ना, सगळ्यांची डिपॉझिट जप्त झाली असती, एवढी कमी मतं त्यांना पडली. म्हणजे सगळ्यांची त्यांच्या आपल्या प्रतिस्पर्धी कोण, भाजपचे जे युवा कार्यकारिणी ती अभाविप, त्यांच्या सगळ्यांची मतं जरी एकत्र केली तरी आपल्या एका उमेदवाराच्या बरोबरीने ते मतं येऊ शकत नाहीत. एवढी प्रचंड प्रचंड आणि प्रचंड आशीर्वाद मुंबईकरांनी, तो संपूर्ण जो कोकण पट्टा आहे, अगदी मुंबई पालघर पासून सिंधुदुर्गापर्यंत सगळ्यांना आपल्याला भरघोस यश दिलेलं आहे. पण निवडणूक रविवारी होणार होती, हे पेदरे गेले कोर्टात, आपल्या त्या पेदरे त्यांनी केली निवडणूक रद्द, मग आपण गेलो कोर्टात आणि कोर्टाने मारला हातोडा की चालणार नाही, निवडणूक घेतलीच पाहिजे.
रविवारची निवडणूक बुधवारी झाली, म्हणजे सुट्टीच्या दिवसाच्या दिवशी घेणार होते, सुट्टीच्या दिवशी ती त्यांनी बुधवारी घेतली, तरी सुद्धा आपण जिंकलो. आणि हेच चित्र आज मला राज्यभर दिसते. मुद्दामून मी तर म्हणेन चॅनलवाल्याने की याचं दृश्य टिपा, जरी अंधार असला तरी आता मशाल पेटलेली आहे. हा मशालीतला अंधार अंधार जो आहे तो मशाल आता दूर करून काय काय कुठपर्यंत पोहोचलेलं ते दाखवा जरा जनतेला. आज छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण माझ्या हस्ते करण्याचं भाग्य मला लाभलं. मी पहिला प्रथम बघितलं पुतळा कसा आहे, दिमागदार आहे, खरंच दिमागदार आहे, म्हणजे पाहत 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 राहावं असा पुतळा आहे. आणि त्याच्यासाठी शिल्पकाराला मी सत्कार तर केलाय, पण खास धन्यवाद देतोय की अप्रतिम असा पुतळा तुम्ही केलेला आहे. आणि एक उदाहरण आहे, मला कल्पना आहे की हा पुतळा काही दिवसांपूर्वी तयार होता, मला आमंत्रित करण्यात आलं. मी म्हटलं जरा पावसाचा जोर ओसरू द्या. पावसाचा जोर ओसरला आणि आज आज मी आलेलो आहे. पण मधल्या काळामध्ये जे आपल्या मालवणच्या किनाऱ्यावरती घडलं हे संपूर्ण सर्व महाराष्ट्राला नव्हे देशाला लाजीरवाणं असं कृत्य झालं. तिकडे दुर्घटना घडली. एक वर्ष पण पूर्ण झालेलं नाही अजून. केवळ आणि केवळ लोकसभा जिंकायची, शिवसेनेच्या ताब्यातलं कोकण जिंकून घ्यायचं म्हणून पंतप्रधान तिकडे त्या किनाऱ्यावरती आले, नौदल दिन साजरा केला. ठीक आहे, आम्हाला अभिमान आहे आमच्या देशाचा नौदलाचं सामर्थ्य तुम्ही जगाला दाखवण्यासाठी तुम्ही माझ्या शिवरायाच्या भूमीमध्ये आलात, आम्हाला अभिमान आहे. पण नौदलाचं संपूर्ण सामर्थ्य दाखवताना तुम्ही ज्यांनी पहिला प्रथम आपल्या देशात आरमार सुरू केलं त्या छत्रपती शिवरायाचा पुतळा जो उभारला तुम्ही, तो उभारताना काहीतरी तुम्हाला लाज लज्जा शरम पाहिजे होती ना, त्याच्यात सुद्धा पैसे खाल्ले तुम्ही. काल तो त्या समितीचा रिपोर्ट आलाय, साचा नीट नव्हता, त्याच्यामध्ये जे काय त्याचं वेल्डिंग होतं ते बरोबर नव्हतं, जो धातू वापरला तो बरोबर नव्हता, समुद्र किनारा आणि वारा लक्षात घेऊन स्टेनलेस स्टील सारखा धातू वापरायला पाहिजे होता, तुम्ही लोखंड वापरलं ते गंजून गेलं, त्याचे खिळे गंजून गेले, जॉईंट गंजून गेले आणि पुतळा पडला. आमचे मिंदे दाढी खाजवत म्हणतायत वाऱ्याने पुतळा पडला. अहो वाऱ्याने तुमची दाढी नाही ती उडत, तुमची दाढी नाही ना उडत, मग पुतळा आणि महाराजांचा पुतळा पडतो, बेशरमपणाने सांगता वाऱ्याने पडला. आणि मग आपण यांना जोडे मारले तर म्हणता तुम्ही काय जोडे काय मारता, मग दुसरं काय मारायचं तुम्हाला? एखादी एखादी गोष्ट करताना तुम्हाला आत्मविश्वास पाहिजे की जे मी काय करतोय ते माझ्या या दैवताला साजेसं करतोय. नुसतंच आम्ही काहीतरी शतकानुशतकं झाले, तीनशे वर्ष झाली, चारशे वर्ष झाली, दुसरं कोणी मिळत नाही म्हणून घेतला शिवाजी महाराजांचा पुतळा आणि लावला तिकडे, असं नाहीये, ते दैवत आहे.
बघितलं तुम्ही मागाशी तो आठ वर्षाचा बसला ना इकडे, कशी शिवगर्जना दिली त्यांनी. हे शिवप्रेम आहे, हे शिकवावं लागत नाही. महाराष्ट्रामध्ये जो जन्माला येतो तो शिवप्रेम आपल्या हृदयात आणि रक्तामध्ये, धमन्यांमध्ये घेऊनच जन्माला येतो. म्हणून तर इतक्या वर्ष झाल्यानंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलल्यानंतर असं म्हणतात की एखादा मृत झालेला माणूस सुद्धा ताडकन उठून उभा राहील, एवढं ताक एवढी ताकद आणि एवढं तेज या दैवताच्या त्या घोषणेमध्ये. हे सगळं दैवत आहे. आणि जे मध्ये येऊन गेले एक आठ दहा दिवसापूर्वी, ज्याला मी बाजार बुणगा म्हटलं, नागपूरमध्ये येऊन गेले. कोण येऊन गेले? हा, काय त्यांचं दुर्दैव असं आहे, एक दोन महिन्यापूर्वी पुण्यात येऊन गेले. थोड्या दिवसांनी माझा नेमका पुण्यातच कार्यक्रम ठोकला तिकडे. तिकडे मला म्हणाले होते औरंगजेब फॅन क्लबचे संस्थापक उद्धव ठाकरे. म्हटलं मी औरंगजेब फॅन क्लबचा संस्थापक असेन तर तुम्ही अमित शहा नाही, तुम्ही अब्दाली आहेत, अब्दाली आहात, अब्दाली, अहमद शाह अब्दाली. आणि चार दिवसापूर्वी नागपुरात येऊन गेले, बंद दाराआड. काय उद्धव ठाकरेला संपवा, शरद पवारांना संपवा, त्यांचा पक्ष फोडा, कार्यकर्ते फोडा, बूथ लेवलवरचे कार्यकर्ते फोडा. अहो अमित शहाजी, हे बंद दाराचे धंदे तुमचे सोडा. हिंमत असेल तर इकडे मैदानात या शिवरायाच्या साक्षीने आम्हाला संपवण्याची भाषा करून दाखवा. जे मी नागपूरला, जे पुण्यात मी बोललो होतो की हे येतात बाजार बुणगे उपरे आणि छत्रपती शिवरायाच्या महाराष्ट्राला गुलाम बनवण्याची भाषा करतात, शिवसेना संपवा. अरे संपून दाखवा, हिंमत असेल तर या, तुमच्या किती पिढ्या उतरतात ते बघतो मी. का शिवसेना संपवायची? आम्ही तर तुमच्याच बरोबर होतो. आज माझ्यासोबत सगळे काँग्रेसचे खासदार, काँग्रेसचा आमदार, माझे सगळे मंत्रिमंडळातले सहकारी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे आहेत, पण आम्ही तुमच्यासोबत होतो ना भाजपच्या बरोबर. पंचवीस तीस वर्ष आम्ही हिंदुत्व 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 म्हणून तुमच्यासोबत राहिलो. मग हिंदुत्वधारी आम्ही असताना, हिंदुत्ववादी असताना असं एकोणीस साली तर सोडा, दोन हजार चौदाला काय घडलं होतं की अचानक तुम्ही तुमचा तिकडे पंतप्रधान बसल्यानंतर एकनाथ खडसेंनी सांगितलेली गोष्ट आहे आणि खरी आहे, संध्याकाळी म्हणजे जेमतेम निवडणुकीला पंधरा दिवस असताना अचानक संध्याकाळी याच सुमारास किंवा सहा साडेसहाचा सुमार असेल, एकनाथ खडसेंचा फोन आला. जागा वाटप अंतिम टप्प्यात आला होता, एक दोन पाच जागा इकडे तिकडे राहिल्या होत्या, पण खडसेंचा फोन आला, उद्धवजी आता म्हणे बस झालं, आम्हाला नाही वाटत आता आपली युती पुढे टिकावी. म्हटलं काय झालं? म्हटलं दोन चार जागांचा प्रश्न संपून टाकू. नाही नाही बस म्हणे, मला आता वरनं सांगण्यात आलेलं आहे की आता आपली युती तुटली. युती तुटली, ठीक आहे. पंधरा दिवसात युती तोडून टाकल्यानंतर एकटी शिवसेना लढली आणि त्रेसष्ट जागा निवडून आल्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, त्रेसष्ट.
मग त्याच्यानंतर यांना कळलं, कारण सगळं गिळायला पाहिजे होतं, गिळायचंय, महाराष्ट्र गिळायचंय म्हणून शिवसेना नको, महाराष्ट्र गिळायचा आहे म्हणून शरद पवारजी नको. पण हा महाराष्ट्र शिवरायाचा महाराष्ट्र आहे, असा तसा नाही जाणार. गिळायचा प्रयत्न केला तर जो प्रकार अफजल खानाच्या बाबतीत महाराजांनी केला होता तो गिळण्याचा प्रकार तुम्ही करून बघा, नाही तुमचा राजकारणातला कोथळा ही वाघ नख माझी बाहेर काढतील तर बघा. ही आमची शिवरायाची वाघ नख आहेत. आम्ही म्हणजे काय मुनगट्टीवर नाहीत, बोलतात काय, करतात काय, जातात कुठे. म्हणजे वाघ नखं असतील तर ही सगळी वाघ नखं आहेत जी स्वाभिमानी आहेत, महाराष्ट्र प्रेमी आहेत. मग त्यांनी युती तेव्हा तोडली होती, एकोणीस साली पुन्हा तेच केलं. मग तुम्ही युती तोडली तेव्हा मी हिंदू होतो की नव्हतो? मग काँग्रेस सोबत मी गेलो तेव्हा मी अचानक हिंदुत्व कसं काय सोडलं? अहो पंचवीस तीस वर्ष राहून म्हणे शिवसेनेची आता काँग्रेस झालेली आहे. अहो तीस वर्ष तुमच्या सोबत राहून शिवसेनेची भाजपा नाही झाली तर आत्ता या दोन तीन वर्षामध्ये शिवसेनेची काँग्रेस मी व्हायला देईन? काँग्रेस सोबत आहेच, राष्ट्रवादी सोबत आहे, पण माझ्या बरोबर असला तर तो साधू संत आहे, तुमच्या बरोबर गेला रे गेला की चोर. तुमच्याकडे असला तर तो चोर आहे, पण तो माझ्याकडे आला की साधू संत झाला. ही कुठली तुमचं हे तुमचं हिंदुत्व कुठलं आहे? हे हिंदुत्व मला मान्य नाही. हे भाजपचं जे हिंदुत्व आहे ते हिंदुत्व नाही, हे थोतांड आहे. आणि हा भले जरी रामटेक मतदारसंघ असला तरी नागपूर आहे. नागपूर म्हणजे संघाचं मुख्यालय. या इकडनं या नागपूरमधनंच मी संघाच्या मोहनजींना विचारू इच्छितो की मोहनजी, आम्ही तुम्हाला हवेत की नको भाग सोडा, पण ज्या पद्धतीने आज भाजपा त्यांचं हिंदुत्व म्हणून थैथयाट करताय ते हिंदुत्व तुम्हाला मान्य आहे का? सगळे जे आयात करतायत, भ्रष्टाचारी घेतायत, गुंड घेतायत, पुंड घेतायत, ही तुमची भाजपाची संकल्पना आहे, ही तुमची हिंदुत्वाची संकल्पना एकदा सांगून टाका मोकळं म्हणून. कारण काय झालेलं आहे, हा विदर्भ आहे, या विदर्भामध्ये संत्रा आणि कापूस, शेतकऱ्याची हालत विचारूच नका. एकतर संत्र्याला आता बांगलादेशाने आयात दर वाढवलेला आहे, अरे आयात शुल्क, म्हणून इकडे संत्र्याचे कोण शेतकरी असतील त्यांना विचारतो तुमची हालत कशी झाली आता? बेकार, बरोबर ना? कापूसवाले कोण आहेत का? काप तुमची हालत कशी आहे? आणि आता कारण संत्र्याला तो एक डिंक्या रोग येतो, येतो ना, कुठे पोखरतो? खोडाला. तसा भाजपला आता एक दाढीवाला डिंक्या रोग झालाय.
तो त्याचं खोड पोखरतोय आणि कापसावरती गुलाबी अळी पडते, पडते ना? जॅकेट असतं की नाही मला माहिती नाही, पण गुलाबी असते. त्याच्यामुळे ह्या भाजपचं रोपटं जे संघाने पोसलं, जोपासलं, त्या भाजपच्या रोपट्याला आता वरनं गुलाबी अळी आणि खोडकिडा, दाढीवाला खोडकिडा लागलाय. मोहनजी, हा भाजप तुम्हाला मान्य आहे का? तुम्हाला असेल नसेल, मी जनतेला विचारतोय, तुम्हाला मान्य आहे काय? आणि लोकसभा तर तुम्ही जिंकून दिलेलीच आहात, विधानसभा आता आपल्याला जिंकायची. आणि का जिंकायचे की आपापसात हे जे काय लावतायत झेंगाट, मग धर्माधर्मामध्ये मारामारा लावतायत, जातीपातीमध्ये भिंती उभ्या करतायत. म्हणजे तुमची घरं तुमची जळली तरी चालतील, तुमच्या पेटत्या घरावरती आम्ही राजकारणाची पोळी भाजू. हे असलं दळभद्र गोमूत्रधारी हिंदुत्व हे भाजपचं आहे, हे शिवसेनेचं हिंदुत्व नाहीये. हे नाही शिवसेनेचं हिंदुत्व की लोक मेले तरी चालतील, पण आम्ही आम्ही सत्तेवर बसणार. मी ज्या वेळेला ग्रामीण भागात फिरतोय, अजून मी सुरुवात केलेली नाहीये फिरायला, आता करीन, दसऱ्यानंतर सुरुवात करीन. पहिला दसरा मेळावा आपल्या परंपरेनुसार शिवतीर्थावर शिवाजी पार्कवरती मी घेणार आहेच, आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र फिरायला लागेल.
कापूरची हालत कशी आहे?
पण मी जिथे जिथे जातो, अगदी एक दोन ठिकाणी मी गेलो शेताच्या बांधावरती, तिथे शेतमजूर महिला काम करत होत्या. मी गेलो त्यांच्यामध्ये, म्हटलं ताई काय कसं काय? हा बरं आहे. म्हटलं आता काय तुम्हाला पंधराशे रुपये मिळतात, बरं आहे ना तुमचं? काय म्हणे त्या गद्दाराला पन्नास खोक्या आणि आम्हाला पंधराशे, पंधराशे मध्ये काय घर चालतं काय म्हणे? म्हणजे गद्दारी करावी की काय आम्ही? आम्हाला फक्त पंधराशे रुपये, माझ्या पोराला ऍडमिशन द्यायचे, पंधराशे रुपयात होणार काय? म्हणजे आता ही महाराष्ट्राची ओळख तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख अशी करताय, गद्दाराला पन्नास खोके आणि बहिणीला फक्त पंधराशे. बरं, दोन हजार चौदा साली हेच जे नरेंद्रभाई मोदी आपले तिकडे बसलेत, आम्ही त्यांचा प्रचार करत होतो, आम्हाला वाटलं होतं आता काय अच्छे दिन आएंगे, प्रत्येकाच्या खात्यामध्ये पंधरा पंधरा लाख रुपये येणार. पंधरा लाखाचे पंधराशे का केले? पंधरा लाख देणार होता, त्याचे पंधराशे का केले? पण ह्यांचा जो कावा आहे की तुम्हाला बिझी ठेवायचं, आपल्याला भांडत ठेवायचं, ईडी इन्कम टॅक्स सीबीआय मध्ये विरोधी पक्षाच्या लोकांना बेजार करून टाकायचं आणि जी मलई आहे ती मलई ह्यांच्या सगळ्या चेल्या चपाट्याने खायला द्यायची. आज का कालच बातमी आली, चंद्रशेखर बावनकुळेना ती कुठली तरी जागा दिली त्यांना, आले ना बातमी तुमच्यापर्यंत, करोडो रुपयाची जागा जवळपास फुकटात दिली त्यांना. मी इकडे नागपूरला आल्यानंतर मला सकाळी माझे पदाधिकारी भेटले, मला म्हणाले साहेब आपलं सरकार आलं ना की याची चौकशी लावायची. म्हटलं नाही, चौकशी अजिबात नाही लावायची. मग म्हटलं आपण सरकारकडे जाऊ आणि बावनकुळेंना जिथे जमीन दिली ना तिकडेच आजूबाजूला दुसरी त्याच दराने जमीन दुसऱ्या माझ्या माणसाला देऊन दाखवा तुम्ही, तर मग मानू मानू आम्ही याच्यात भ्रष्टाचार नाही.
पण मूळ मुख्य मुख्य शहरातले मोक्याचे भूखंड आपल्याला भांडण करत ठेवून, दंगली पेटवून हे सगळे मलई खातायत. भूखंडाचा श्रीखंड हे बावनकुळे सारखे भाजपवाले खातायत. बरं, मला वाटलं होतं की अदानीचा जो राक्षस आहे तो फक्त मुंबईत आहे, की धारावीमध्ये त्यांनी जो काय हाहाकार केलेला आहे, मुंबईमध्ये हाहाकार केलेला आहे, तो सगळा विषय मी मांडणारच आहे नंतर, द-, दसऱ्याला मांडेन किंवा नंतर मांडेन. पण आज बातमी मी वाचली की आपल्या चंद्रपूरची एक शाळा कोरमेल ही सुद्धा अदानीला देऊन टाकली. मग अदानी म्हणजे काय राष्ट्रसंत आहेत की काय, की सगळे जय देवा जय देवा जय अदानी बाबा अशी आरती म्हणणार की काय सगळे? ते बाकीची माणसं काय मेलेत? वन नेशन वन इलेक्शन, मी म्हणेन तसं नाहीये. यांचं वन नेशन वन कॉन्ट्रॅक्टर ही या मोदींची धारणा आहे की एकच कॉन्ट्रॅक्टर असला पाहिजे, तो म्हणजे माझा बाब्या हा अदानी. आमच्यावरती जेव्हा तुम्ही घराणेशाहीची टीका करतात, काही जण इथले उठवण बोल म्हणतायत की काही ना त्यांचं फक्त कुटुंबच सांभाळायचं असतं. हो, कुटुंब कुटुंब वत्सल मी आहेस, माझे सगळे कुटुंब वत्सल आणि हेच माझं कुटुंब आहे. जेव्हा करोना आला होता, जेव्हा हे भाजपवाले बोंबलत फिरत होते, अगदी कोश्यारी सुद्धा, मंदिरं उघडा, मशिदी उघडा, सगळी चर्चेस उघडा, तेव्हा मी सांगितलं की नाही, सगळेजण हे करोनाग्रस्त होऊ शकतात, त्याच्यामध्ये मृत्यूचं प्रमाण वाढू शकतं, कृपा करा आणि ही प्रार्थना स्थळं आता उघडायला देऊ नका, मी उघडणार नाही. मला अभिमान वाटतो, ते किती बोंबलले तरी माझ्या महाराष्ट्राच्या जनतेने माझा कुटुंब प्रमुख म्हणून जे जे मी बोललो ते तुम्ही मानलं म्हणून आणि म्हणून तिकडे जसं योगी आणि त्यांच्या राज्यात घडलं तसं माझ्या महाराष्ट्रामध्ये घडलं नाही. हे तुमचं कर्तृत्व आहे, माझं कर्तृत्व नाही. आणि तेव्हा मी एक ती घोषणा दिली होती, माझे कुटुंब माझी जबाबदारी. अरे होय, हे सगळं कुटुंब माझं आहे आणि या कुटुंबाची जबाबदारी माझी आहे, हे पुढाकार घेऊन मी बोललो होतो. नाही तर मध्ये आता ते आलं होतं पेव, बरं झालं बंद झालं, मोदी परिवार मोदी परिवार. अरे परिवार कुठे आहे? तुम्ही फिरताय इकडे, आज इथे दिले गेले, उद्या बाई तिकडे गेले, परवा तिकडे गेले, परिवार कुठे तुम्हाला? मग माझी जनता जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या रयतेची काळजी घेतली, मुलाबाळासारखी घेतली, आणि शिवाजी महाराजांना एकदाच फक्त आग्र्याला बंदिवान होऊन म्हणून जावं लागलं होतं. का? कारण मिर्झा राजे जयसिंग हिंदू होता, पण आपल्याच माणसांवरती चालून आलं. हेच आपलं दुर्दैव आहे. आणि त्यांनी ओळखलं की या राजाचा जीव हा सिंहासनात नाही, त्याच्या रयतेमध्ये आहेत, म्हणून त्यांना त्यांनी छळायला सुरुवात केली. आणि महाराजांनी बघितलं की माझ्या रयतेचा छळ चाललाय, काय करू शकतो? आग्र्याला गेले, पण आग्र्याला जाऊन सुद्धा औरंगजेबा सुद्धा समोर जे झुकले नाही ते या अब्दाली समोर आपण झुकू असं यांना वाटतं? ही आम्हाला मिळालेली शिकवण आहे. आज तर नुसती सुरुवात होते, अजून विधानसभा बाकी आहे. काय करणार आहात विधानसभेला? काय ठरवलं की नाही?
काय जोर दिसत नाही, काय दिसतंय? हा, अरे असा एवढ्या मोठ्या जोरात बोला की समोरून इकडे उमेदवारच उभा राहता कामा नये. जशी लोकसभा तुम्ही निवडून दिलात, अमित शहा पवार साहेबांना आणि मला संपवायला येतोय, संपू देणार आहात? तुम्हाला मी सरळ सांगतो, मला संपवायचं असेल तर माझी जनता संपवेल, अमित शहा संपू शकत नाहीत. या जनतेने सांगावं की उद्धव घरी बस, मी घरी बसेन. पण जर मला दिल्लीवरून सांगणार असतील हे घरी बस, तरी माझी जनता त्यांना घरी बसवेल. आणि हा लढा केवळ माझा नाहीये, हा लढा केवळ पवार साहेबांचा नाहीये, नुसता काँग्रेसचा नाहीये, हा लढा आपल्या सगळ्यांचा आहे. एक क्षणभर असा विचार करा की शिवाजी महाराज आज तुमच्या गावामध्ये अवतरलेत आणि ते तुमच्याकडे बघतायत की अरे तुम्ही काय करताय, माझा नुसता पुतळा उभारताय का? जी शिकवण, जे तेज मी तुमच्या धमन्यांमध्ये टाकलेलं आहे त्या तेजाला तुम्ही जागता आहात. महाराष्ट्रावरती तेव्हा जे संकट आलं होतं, संपूर्ण देशावरती संकट आलं होतं, तेव्हा हे तेज जर जन्माला आलं नसतं तर मोदी आणि शाह जन्माला आले असते की नाही मला माहिती नाही. आज ते जन्माला आले याचं कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी ते जे संकट होतं, सुलतानी संकट होतं, ते एकट्या महाराष्ट्रातल्या या दैवताने रोखलं, म्हणून आज हे दिल्ली बघू शकतायत. आणि आज दिल्ली आम्हाला डोळे वटारून दाखवते. ही माझ्या महाराष्ट्राची त्यांना एवढी कमकुवत लो जनता वाटते की काय? ही जनता कमकुवत नाही. आणि मी आज सांगतोय, ह्या तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने किंवा तुमच्या वतीने सांगतोय, जर पटत असेल तर हो सांगा, हात वर करून, नसेल तर नाही सांगा, की आज मी त्या दिल्लीवाल्यांना सांगतोय, मोदी आणि शहाना सांगतोय की तुमची भीक आम्हाला नकोय, आम्हाला आमच्या हक्काचं पाहिजे. आम्ही स्वाभिमानी आहोत, आम्ही शेतकरी आहोत, आम्ही कामगार आहोत, आम्ही शिवरायाचे मावळे आहोत, आमच्या मनगटामध्ये जोर आहे, आम्ही आमचा हक्काचा दाम आम्ही मागतोय. तुमची फुकटची जी गद्दारांची कमाई आम्हाला नकोय, त्याच्यातला एक पैसा सुद्धा माझ्या घरामध्ये येणार नाही. हे सगळं तुम्ही जर हात वर करून सांगायला पाहिजे. आज त्यांना जे वाटतं की मी म्हणजे कोणीतरी आहे, तुम्ही कमवायचा नाही. दररोज दिल्ली समोर शाह आणि मोदींसमोर भिकेचा कटोरा घेऊन उभं राहायला पाहिजे. ही वेळ कधी महाराष्ट्र येऊ देणार नाही. मिंदे म्हणजे महाराष्ट्र नाही, मिंदे म्हणजे महाराष्ट्र नाही, आणि नाही ते गुलाब जॅकेटवाले म्हणजे महाराष्ट्र आहेत. महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राची जनता ही माझ्या समोर बसलेली आहे. आणि त्यांचे जे कार्यक्रम चाललेत, जाऊ द्या. आज त्यांची जी सगळी मस्ती चाललेली आहे, एक एक योजनांचा पाऊस पाडताय. लाडकी बहीण द्या ना पैसे, तुमच्या खिशातले नाही देत, माझ्या जनतेच्या खिशातले पैसे तुम्ही माझ्या बहिणीला देतायत. मी सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली ना, पोचली की नाही तुमच्यापर्यंत? पण एक तरी कार्यक्रम मी घेतला असा स्टेज टाकून की माझे पैसे तुम्हाला मी देतो आहे, कारण मी माझे पैसे नव्हते दिले, मी तुमच्या हक्काचं तुम्हाला दिलं होतं, तुमच्या हक्काचं दिलं होतं. हे सगळे दोन्ही मंत्री माझे सहकारी बसलेत, एक सुद्धा कार्यक्रम आम्ही केला नव्हता. कर्जमुक्ती मिळावे, कर्जमुक्ती मिळावे, सगळ्यांना गाड्या भरभरून आणतायत, पैसे देऊन आणतायत, जेवण देऊन आणतायत. अरे आज तर आमच्याकडे काहीच नाहीये. तरी बरं सुनील केदार तुमच्याकडे पक्ष आहे, तुमची निशाणी आहे. मी आणि अनिल देशमुख बसले, आमचा पक्ष पण चोरलाय, आमची निशाणी पण चोरलेली आहे. माझ्याकडे तर देण्यासारखं काही नाहीये. तरी सुद्धा तुम्ही मला इकडे बोलवताय, महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करायला लावताय. मग इकडे मी विचारतो, मी तर तुम्हाला काहीच देत नाहीये, पंधराशे रुपये तर सोडा, काहीच देऊ शकत नाही, तरी सुद्धा तुम्ही माझ्याकडे आलात. एकाने तरी पैसे घेऊन इकडे एक तरी माणूस भडकवलाय, कोणतरी नाश्ता पाण्यावरती आलाय, कोणाला तरी आपण पाकिटातनं पैसे दिलेत. मग तरी सुद्धा ही जनता काय ते उद्धव ठाकरेला संपवणाऱ्याने हा विचार करायचा की उद्धव ठाकरे म्हणजे नुसता माणूस नाही, तर उद्धव ठाकरे म्हणजे शिवसेना प्रमुखांचा पुत्र आहे. आणि मला माझ्या महाराष्ट्राबद्दल अमित शहाजी तुमच्यापेक्षा जास्त प्रेम आहे. आणि मी तुम्हाला वचन देतोय, हे सरकार उलथवून टाकायचं म्हणजे टाकायचंच, कोणत्याही परिस्थितीमध्ये सरकार उलथवून टाकायचं. अगदी नागपुरामध्ये तुम्ही मगाशी कोण बोललात, त्याचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे. मला विजय हा निसटता विजय नकोय, दणदणीत विजय पाहिजे. आणि आपलं सरकार आल्यानंतर जे जी महाराष्ट्राची लूट चालली, उठ सूट गुजरात, उठ सूट गुजरात, पहिल्या प्रथम मी महाराष्ट्राची लूट थांबवून दाखवेन तुम्हाला. जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हा एक तरी बातमी आली होती की इथला एक उद्योग तरी गुजरातला गेले, बातमी आली होती. मग अडीच वर्षामध्ये हे मिंदे तिकडे लाचार झाल्यानंतर एवढे उद्योग का गुजरातला गेले? नागपूरचा उद्योग आता काल परवाकडे गुजरातला गेला, Vedanta Foxconn, bulk drug park, सगळे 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 मुंबईचं आर्थिक केंद्र सुद्धा गुजरातला. आणि म्हणून यांना शिवसेना संपवायची, कारण त्यांच्या या महाराष्ट्र लुटीच्या आड त्यांना रोखणारी शिवसेना आहे. पवार साहेब आहेत, काँग्रेस सोबत आहेच.
पण ही नुसती सत्तेची लढाई नाही, ही महाराष्ट्राची लूट थांबवण्यासाठीची लढाई आहे. जो जो स्वाभिमानी असेल, महाराष्ट्र प्रेमी असेल, तो महाविकास आघाडीच्या बाजूने उभा राहील. आणि जो कोणी उमेदवार, सुनील तुम्ही सांगितलंय, खासदार साहेब तुम्ही पण बोललात की रामटेकची जागा आम्ही सोडली, तुम्ही निवडून आणलीत, पण रामटेक मधल्या मला साईच्या साई जागा, उमेदवार काँग्रेसचा असेल, उमेदवार शिवसेनेचा असेल, उमेदवार महाविकास आघाडीचा असेल, उमेदवार काँग्रेसचा, शिवसेना, राष्ट्रवादीचा कोणी जरी असला तरी मला साईच्या साई विधानसभा जागा जागा जिंकून देण्याचं तुम्ही वचन दिलं पाहिजे. जसं मी तुम्हाला वचन दिलंय तसं तुम्ही मला दिलं पाहिजे. आणि हे वचन देऊन जर आपण आपलं सरकार आणणार असो तर एकदा एकच घोषणा द्या, जी छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान असणारी गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय. जनतेचा अनादर म्हणजे किती करायचा? आणि एवढ्या पुरतं थांबलं नाही, ही लोकसभेची निवडणूक होती. काल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, शिवरायाच्या आशीर्वादाने मुंबई युनिव्हर्सिटीच्या सिनेटच्या दहाच्या दहा जागा आपल्या युवा सेनेने जिंकल्या, दहाच्या दहा. सगळे पदवीधर आणि सुशिक्षित.